जवळा बाजार येथे जनआशीर्वाद यात्रेला मोठा जनसमुदायाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. वसमत तालुक्यातील लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या कामामुळे ते आज जास्तच लोकप्रिय होताना पाहायला मिळत आहेत आणि त्यांनी सर्व वसमत विधानसभेतून जनतेची भेट घेण्यासाठी एक जन आशीर्वाद यात्रा तीन दिवसांपासून सुरू केली असून ही यात्रा काल जवळा बाजार येथे पोहोचली असता तेथे मोठा जनसमुदाय जमला होता. या जन आशीर्वाद यात्रेसाठी विद्यमान आमदार राजूभैया नवघरेसह बालूमामा ढोरे, गजानन ढोरे, आदित्य आहेर, मानवते सर सह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रेषेतून मतदान केलं पाहिजे. गाढवाला घोड्याला एका जागी बसू नका सरपंच. तुम्ही आज जो निर्णय घेतला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा, हा पक्ष लोकांच्या साठी काम करणारा पक्ष आहे. अठरा पगड जातीच्या बहुजन समाजासाठी काम करते, सगळ्या लोकांसाठी काम करते, महिलांसाठी काम करते, तरुणांसाठी काम करते, विद्यार्थ्यांसाठी काम करते. देवापासून ते विज्ञानापर्यंत सगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही काम या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. तरुण मुलांसाठी मुंबई पुण्याला जायची आता गरज पडणार नाही. त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या सोयाबीनच्या अवरेजवर, आपल्या कुठेतरी भुसाच्या व्यापारावर आपण या पोरायला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पुणे मोठ्या शहरामध्ये ठेवू शकत नव्हतो, पण आपण आता त्यांना वसमतला एमपीएससी युपीएससी चे क्लासेस सुद्धा उपलब्ध करून देण्याचं काम करतो.